नऊ लोक मारले त्या फॅक्टरी, त्याला तुम्ही संरक्षण देता आणि लोकांना मारताय, हे सांगितलं का सीएम फडणवीस साहेबांनी तुम्हाला? हे आम्हाला काय गुराडून पाहिजे तुम्ही? नाही, तुमचं आमच्यावरच चालणार हो. तो पैसेवाला आहे ना, त्याला घ्या ना दाबून व्यवस्थित. त्यांना आठ नऊ लोक मारले म्हणून चोपडा त्याला, पुरणपोळी द्या. काय रंगबाजी?
लाठीचार्ज केला का रात्री?
शेतकऱ्यावर लाठीचार्ज, माणसावर लाठीचार्ज करणार.
घरचे नातेवाईक भेटायला, त्याला भेटून लाठीचार्ज करून त्याला बाहेर काढले.
कायदा सगळा पैसेवाला, काही करणार नाही तुम्ही. सगळे वाटून खा आणि आमच्यावर गुन्हे दाखल करा. सामान्य माणूस आहेच मराले तुमच्यासाठी. तुमचे कायदे श्रीमंती पाहून बदलतात. घे ना बंदूक, मारूनच द्या ना सहाले.
तुम्ही कोण आहे दादा? तुम्ही कोण आहे?
कोणी असो, काय आहे त्याच्यात? व्हिडिओ काय काढायला बंदी आहे का?
व्हिडिओ कुठे मला करतोय? पण आतमध्ये कशाला?
मग आतमध्ये आलं तर काय झालं? काय झालं? ते मेले त्याच्यासाठी प्रश्न नका विचारू त्रिपाठी. चार लोक मेले त्याचा प्रश्न आहे, त्याचा प्रश्न नाही तुम्हाला. आणि आम्ही आतमध्ये आलो तर तुम्ही लगेच तुमचे खुरं गरम होतं. चांगलं आहे, मस्त. तुम्ही एक कायदा झोपून टाकला व्यवस्थित. मुख्यमंत्री गृहमंत्री आहे, थोडं वाटू द्या.
माहिती का ना पूर्ण काय? काल रात्रीचा 12चा प्रकार होता, आता 10 वाजून राहिले, काहीच माहिती नाही.
किती वेळ लागतं?
भाऊ, माहिती दाबत आहे.
12 वाजता, 12:30, 1 वाजताची गोष्ट, 12:30ची गोष्ट.
सोलार कंपनी मालकावर गुन्हा दाखल.
तुम्हाला किती मरण पावले माहित नाही? हा.
भावना तर माहिती तर त्रिपाठी साहेब.
हो, किती मरण पावले ते माहित नाही का?
एक मरण पावलं.
10-12ची माहिती आहे, माहिती आहे, कमी करायला.
जखमी किती आहे?
जखमी आहे सात.
हो साहेब, आम्ही स्वतः ॲम्ब्युलन्स मध्ये रात्री 17 जण नेले.
जाऊ दे रे, एवढी मस्ती नका करू, त्याच्यावर करा मस्ती. लाज वाटली पाहिजे थोडीशी. पैसे भेटले म्हणून काही चालतं का? आलाय. कोण बंधन आहे रे व्हिडिओवर? घटना मान्य करतो हो. तुमच्या ह्या 2-3 वर्षामध्ये चार पाच घटना होतोय, हे की लहान लहान शांत गोष्ट यांनी सांगितलंच नाही तुम्हाला. पोलिसांकडून आम्हाला हे अपेक्षा आहे ना, काय यांच्या 6 महिन्यातले रिपोर्ट काय आहे, किती लोकांच्या व्हिजिट झाल्या?